परळीत सुरेश धसांना काळे झेंडे दाखवत कडाडून विरोध, जोरदार घोषणाबाजी, पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर. मसाजोग प्रकरणात अक्काचा अक्का असा उल्लेख करणारे भाजप आमदार सुरेश धस यांनी मंत्री धनंजय मुंडे यांची भेट घेतल्यानंतर या भेटीवर विरोधकांसह मसाजोगच्या ग्रामस्थांनी आक्षेप घेतला. या भेटीनंतर सुरेश धसांवर मोठी टीका झाली. दरम्यान आज मसाजोगमध्ये धनंजय देशमुख यांची भेट घेतल्यानंतर महादेव मुंडे प्रकरणी परळीतही दाखल झाले होते. परळी शहरात भाजप आमदार सुरेश धस यांना मुंडे समर्थकांकडून कडाडून विरोध करण्यात आला आहे. काळे झेंडे दाखवून सुरेश धस यांच्या विरोधात मुंडे समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी केली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुंडे आणि परळीची बदनामी सुरेश धस यांनी केली आहे, ती त्यांनी थांबवावी अशी आग्रही भूमिका घेत मुंडे समर्थकांनी आक्रमक भूमिका घेतली होती. काळे झेंडे दाखवत सुरेश धस यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केल्याने पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी अतिरिक्त बंदोबस्त लावला. परळीतील महादेव मुंडे खून प्रकरणात सुरेश धस यांनी मुंडे कुटुंबियांची भेट घेतली होती. या भेटीनंतर एका कार्यकर्त्याच्या घरी जात असताना मुंडे समर्थकांनी हा विरोध केल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस यंत्रणा अलर्ट मोडवर आली होती. निषेध नोंदवणाऱ्या आणि काळे झेंडे दाखवणाऱ्या मुंडे समर्थकांना पोलिसांनी यावेळी ताब्यात घेतलेलं होतं.
आष्टीला यायचं, आम्ही आष्टीला आल्याच्या नंतर काळे झेंडे दाखवू, परंतु रस्त्याच्या कडेला बाजूला उभं राहू, असं गाड्याला आडवं जाऊन नाही बरं का. लोकशाही मार्गाने काळे झेंडे दाखवू. हे तुमची लोकशाही नाही, ठोकशाहीच्या मार्गाने तुम्ही जाताय, परंतु ही ठोकशाही टिकत नसती. आता निमी अर्धी ठोकशाही जेलात गेली तरी सुद्धा यांना कळाना म्हणल्यावर मग काय करावं. परळी पोलीसवाल्यांनी त्यांना तिथं पाबंद केलेलं आहे. आता बघतो मी कोण कोणा कोणाला पाबंद करतायत. मग दहा बारा होते, त्यातले दोन सापडली. आता मला वाटतं दोन का तीनच होती. ते तिघजण सुद्धा पोलिसांना गाडीत घालता येणार, अशा पद्धतीने पोलीस वागतायत.
Bureau report, S B N Marathi, Parli.